हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी छान इथे बेसनाची तयारी करत आहे. तर उन्हाळा दिवस सुरू झाला आणि काय खावं काय नाही खावं असं म्हणजे मनाला खूप हे होते की खावंसंच वाटत नाही काही. तर मी म्हटलं आता चला छान असं बेसन बनवते. तर टाकले मी इथं जिरं मोहरी, तेल छान कडकडू दिलं आणि जिरं मोहरी टाकून घेतली आणि लाल मिरच्या. तर मला हिरवी मिरचीची ॲलर्जी आहे, तर त्यामुळे मग मी लाल मिरची वापरली इथे बघा. आणि खूप छान लागते ही लाल मिरची जी वाळलेली असते ती तेलामध्ये टाकल्यानंतर तिची बघा चव वेगळीच लागते. तर इथे कांदा, लसण, लाल मिरची फोडून टाकलेली आहेत मी आणि जिरं मोहरी टाकलेली आहे बघा तेलामध्ये. तर छान होऊ द्यायचं हे. तर कोणाकोणाला असते हिरवी मिरची जर खाल्ली तर माझी खूप ॲसिडिटी वाढते, त्यामुळं मग मी लाल मिरची जास्त वापरते जेवणामध्ये, हिरवी नाही वापरत जास्त. तर आता इथे टाकून घेते मी हळद टाकून घेते आणि कापलेला आहे ते टोमॅटो, सांबार. तर आता छान टोमॅटो आणि सांबार पण होऊ देते तेलामध्ये. तर आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं जेवण जास्त जात नाही, तर असं चटकपटक थोडंसं खावंसं वाटते. तर बघा आता इथे छान टोमॅटो आणि सांबार टाकला. आता वरतून मी मीठसुद्धा टाकून घेतले की जेणेकरून आपली जी फोडणी आहे ती छान होईल आणि टोमॅटो एकदम बारीक होते. मीठ टाकल्यानंतर एकदम हे होते, गळून जाते टोमॅटो, म्हणजे असं बारीक होते. तर बघा छान असं भाजू देत आहे. तर मैत्रिणींनो, कोणाकोणाला असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवण जात नाही नक्की कमेंट करा. आणि असं थोडंसं काहीतरी असं चटपटीत खावं असं वाटते, असं इच्छा होत नाही जेवणाची. त्यामुळेच मग आता मी म्हटलं काय बनवू काय बनवू, तर म्हटलं जाऊ दे आता बनवते बेसन. तर आपलं सर्वांची गरिबाची मेजवानी म्हणतात ना, बेसन भाकर. तर आता मी भाकरीचं तर पीठ नाही आहे आणि मुलंसुद्धा खात नाहीत भाकर, त्यामुळं मग आता मी इथे छान असं बेसन बनवून घेत आहे. तर बघा माझी बेसन बनवण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येक कोणी कोणी पाण्यामध्ये मिक्स करून टाकते, कोणी कोणी काडीनं वगैरे हे करतात, फेटतात. पण बघा मी चम्मचनंच एकसुद्धा गाठ नाही होत असं मी बेसन बनवत असते. तर बघा आता तेलामध्ये हा खूप छान झालेली आहे ही फोडणी. तर आता जोपर्यंत टोमॅटो आपला असा बारीक होत नाही तोपर्यंत तेलामध्ये ही फोडणी होऊ द्यायची. तर आता इथे मी पाणी टाकून घेते. बघा छान अशी फोडणी तयार झालेली आहे आपली. तर एक ग्लास पाणी टाकून घेतले आणि बघा मी बेसन कसं हाटते, एक पण गाठ होणार नाही. बघा मी चम्मचनं नाही टाकत, हाताने नाही टाकत, तर डायरेक्ट जे वाटी होती त्या वाटीने घेतलं आणि तसंच टाकत आहे. तर कोणाकोणाच्या बेसनामध्ये खूप गाठी होतात, तर एक सिक्रेट टिप्स असते त्याच्यासाठी सुद्धा. तर बघा मी फक्त एकाच डायरेक्शनमध्ये त्याला फिरवत आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकसुद्धा गाठ तयार होणार नाही.
तर खूप छान आहे ही बेसन बनवण्याची पद्धत. आणि जे पण कोणी पाण्यामध्ये मिक्स करून टाकतात म्हणजे गाठ होऊ नये म्हणून, तर ते एवढं टेस्टी नाही लागत. तर हे जे जसं लागते याची चव वेगळी आणि जे पाण्यात भिजून टाकतात त्याचीसुद्धा चव वेगळी लागते. तर बघा किती छान असं कलरसुद्धा आलेला आहे आणि आता एकसुद्धा गाठ होणार नाही या बेसनामध्ये. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर माझ्या पद्धतीने मी तुम्हाला माझी बेसन बनवण्याची पद्धत दाखवत आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हिरवी मिरची जर टाकली तर हिरवी मिरचीने ॲलर्जीचा त्रास होतो, म्हणजे मला सर्दी होते आणि ॲसिडिटीसुद्धा खूप वाढते. त्यामुळं मग मी शक्यतोवर हिरवी मिरची जास्त वापरतच नाही. तर बघा आता थोडंसं झाकण ठेवून द्यायचे आणि बघा किती छान असं शिजत आहे आपलं बेसन. आलं की नाही तोंडाला पाणी. बेसन, भाकर, कांदा आणि लाल मिरच्याची चटणी जर तोंडी लावायला असलं तर एकच नंबर. तर मी बनवलेलं आहे इथे लाल मिरच्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे आणि बेसनसुद्धा आहे. फक्त भाकर नाही तर भाकर पीठ नव्हतं भाकरीचं, त्यामुळे मग चपातीच बनवलेली आहे मी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. एकदम साधी सोपी पद्धत आहे माझी आणि घाईघाईमध्ये बनवलेलं आहे मी संध्याकाळच्या वेळेला. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ, तर बेसन बनवण्याची पद्धतसुद्धा कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडंसं आता मी याला शिजून घेणार आहे, तर तोपर्यंत मी झाकण ठेवून घेते. तर बघा आता किती छान, आणि बेसन जेवढं शिजवलं तेवढं टेस्टी लागते बरं. तर शक्यतो थोडं जास्त शिजू द्यायचं. शिजवल्यानंतर खूप छान असं थोडंसं कढईला खाली लागलं ना तर खूप छान खूप टेस्टी लागते. तर बघा आता डेमो तुमच्यासमोरच आहे. तर खरडण काढूनसुद्धा खाल्लेलं आहे त्याच्यातलं. तर आणि इथे लाल मिरचीची चटणी बनवलेली आहे मी. तर आजचा आमचा हा मेनू आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या पटकन बेसनाचा आस्वाद घ्यायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.